नमस्कार. पूर्णाआजी प्रतापला म्हणते, प्रताप अरे चुकलं माझं. प्रतिमाची मुलगी म्हणून या घरात आणण्याचा प्रयत्न केला, पण ती तर माझ्या डोक्यावर मिऱ्या वाटायला लागली. तेव्हा प्रतापराव बोलतात, आई तू कशाला त्रास करून घेतेस? पूर्णाई एक गोष्ट सांगू का तुला? नको त्या गोष्टींचा विचारच करू नकोस. आपल्याला तन्वी कधी असे वागेल असं वाटलं होतं का? नाही ना? मग कशाला नको त्या गोष्टींचा विचार करतेस? तेव्हा पूर्णाजी बोलते, मग काय करू मी? तूच सांग ना काय करू? स्वतःच्या नातवाचं आयुष्य मी स्वतःच्या हाताने उद्ध्वस्त केलं. मी जर का त्यांना नीटपणे शांतपणे समजावू शकले असते तर कदाचित अश्विनने प्रियाशी लग्न करण्याचा मूर्खपणा केलाच नसता. हे सर्व माझ्यामुळे घडलं. तेव्हा कल्पना बोलते, पूर्णाई तुम्ही स्वतःला जबाबदार का ठरवताय? मी सुद्धा या गोष्टीमध्ये सामील होतोच ना, आणि मला सुद्धा या सर्व गोष्टी कळून चुकल्यात. आता तर मला कळतच नाही की बस आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत आणि त्याही अगदी व्यवस्थित. मला शांतपणे कोणत्याच गोष्टीचा आधार घेताच येणार नाही. त्यावेळेला मात्र पूर्णाआजी खूपच चिडलेली असते. पूर्णाआजी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचाच नाही. त्यावेळेला मात्र पूर्णाआजी चिडलेली असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, पूर्णाआजी शेवटी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला काहीच करायचं नाही आणि त्यासाठी मी काही करेल, आता तू बघच, मी कोणालाही काय करणार ते बोलणारच नाही. अचानक पूर्णाआजी अश्विनच्या बेडरूममध्ये जाते आणि अश्विनच्या मिठीमध्ये असलेल्या प्रियाला बघून मोठ्याने ओरडते, तन्वी. तेव्हा पूर्णाजी बोलते, तुला अक्कल आहे का? मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा लगेच प्रिया बोलते, तुला अक्कल आहे? तू कुणाचाही दरवाजा न ठोठावता अशी बेडरूममध्ये कशी काय आलीस? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, एक मिनिट तन्वी, पूर्णाआजीशी या भाषेत बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच पूर्णाआजी अश्विनला बोलते, जाऊ देत, मला या मुलीशी काही वाद घालायचा नाही. हिला स्पष्टपणे मला एकच गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी जर का नीट करायच्या असतील तर तन्वी आत्ताच्या आत्ता तू या घरातून चालती हो. मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही. आणि खरोखर कल्पना तिला धक्के मारत घराबाहेर काढते आणि कल्पना मोठ्याने बोलते, आता यापुढे तू माझ्या समोरसुद्धा यायचं नाही. पूर्णाजीनेच कल्पनाला धक्के मारत घराबाहेर काढायला सांगितलेलं असतं. तेव्हा लगेच मोठ्याने प्रिया ओरडते आणि बोलते, मी कुठेही जाणार नाही आणि कुणाची हिंमत आहे ना त्यांनी मला घराबाहेर काढून दाखवायचं. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे मी कोणाचंही ऐकत नाही. हे जर का तुम्हाला माहिती नसेल तर माझ्या वाटेला जायचं नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं, प्रतापराव तन्वीला म्हणजेच प्रियाला बोलतात, तन्वी तुझा हा माजोरडेपणा या घरात सहन केला जाणार नाही. तन्वी तू जे काही करतेस ते चुकीचं वागतेस. तेव्हा लगेच तन्वी बोलते, आवाज खाली, माझ्यावरती आवाज चढवायचा नाही. तेव्हा पूर्णाजी प्रियावरती हात उचलला जाते. तेव्हा प्रिया पूर्णाजीचा हात मुरगळते. तेव्हा मात्र अश्विनच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तेव्हा अश्विन प्रियाला जोरात ढकलून देतो आणि तिच्या सणसणीत कानाखाली मारतो आणि तिला म्हणतो, तन्वी तुझ्यावरती संस्कार आहेत की नाही? मोठ्यांशी कसं वागावं कसं नाही हे तुला समजतं की नाही? मुळात तन्वी मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तू असं कसं काय वागू शकतेस तन्वी? तेव्हा लगेच तन्वी बोलते, पुरे झालं, मला आता तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही राहिली. तन्वी आताच्या आता विषय क्लिअर कर आणि एकदाचा विषय संपव. काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही, आणि मला शांत बसायचं नाही. तेव्हा मात्र तन्वी हादरलेली असते. तन्वी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला कोणत्याच गोष्टीचा विचार करावासा वाटतच नाही. लवकरात लवकर मी सगळ्या गोष्टी नीट करेनच आणि त्यासाठी मी काहीही करेन, पण मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच हादरलेली असते. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच क्लिअर. काही झालं तरी लवकरात लवकर तुम्ही जे काही माझ्याशी वागताय ना त्याच्याबद्दल माझे बाबाच तुम्हाला जाब विचारतील. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, तुझ्या वडिलांना काय सांगायचं ते मी बघेनच. मुळात तुझं वागणं किती चुकीचं होत चाललंय हे जेव्हा त्यांना समजेल तेव्हा त्यांना किती त्रास होईल या गोष्टीचा विचार तू कर तन्वी, कारण तू काय वागतेस हे तुला समजतच नाही आहे. मुळात तन्वी मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, अश्विन अरे या मुलीला घराबाहेर ढकल, ही मुलगी खरंच खूप विचित्र वागतीये. आज पूर्णाजीशी उद्धटपणे वागली, उद्या कोणाशीही उद्धटपणे वागेल आणि त्याचसाठी मला ही मुलगी या घरात नको आहे. प्लीज तू समजून घे. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, दादा अरे मला सगळं समजतंय, मुळात ही मुलगी कशी वागते तेच मला कळतंय. आणि खरं सांगू का दादा, मला सुद्धा आता ही मुलगी या घरात नकोय, पण काय करू तेच कळत नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अश्विन बोलतो, पुरे झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही.
आणि काही झालं तरी लवकरात लवकर मी सर्वच गोष्टी नीट करेन. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. शेवटी ती मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच क्लिअर. आता कुणीही माझा नाद करू नये एवढी साधीच इच्छा माझी आहे. आणि जर का कुणी माझा नाद करण्याचा प्रयत्न जरी केला तरीसुद्धा मी काय करेन ते मी सांगूच शकत नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच हादरते आणि ती मोठ्याने बोलते, एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता कोणालाही माफ करणार नाही आणि मला कोणाशीही बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र प्रियाचा शेवटी नाईलाज होतो आणि प्रिया स्वतःच्या बेडरूममध्ये जात असते. त्याच वेळेला अर्जुन अश्विनला बोलतो, अश्विन काहीतरी कर आणि हिचा नाद कायमचा सोड, जेणेकरून ही मुलगी आपल्या आयुष्यातून निघून जाईल. एकदा जर का ही मुलगी आपल्या आयुष्यातून निघून गेली तर सगळं काही नीटच होईल. आणि आता तर मला या गोष्टीचा खूपच विचार करावासा वाटतोय. खूप झालं, आता मला काहीच सहन करायचं नाही. त्यावेळेला अश्विन बोलतो, मी या मुलीला आता या घरात ठेवणारच नाही, मी या मुलीला आता घराबाहेर काढणारच. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अश्विन प्रियाला घराबाहेर काढेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.